नमस्कार आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थोडंसं गार्डनिंगबद्दल पाहणार आहोत, कारण काही झाडांची मला माती चेंज करायची होती आणि काही जी छोटी छोटी प्रोपोगेट केलेली झाडं आहेत त्याचं मला रिपॉटिंग करायचं होतं. त्याचबरोबर वांग्याची रस्सा भाजीची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्याकडे हे जे छोटंसं स्पायडर प्लांट आहे तर त्याचं मला रिपॉटिंग करून घ्यायचं आहे. हा माझ्याकडे एक कॉफी मग होता जो ॲक्च्युली तुटलेला आहे, तर फेविक्विकने मी साईडने असं चिटकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मला हे स्पायडर प्लांट लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे तुम्ही पाहू शकता हे स्नेक प्लांटचं छोटंसं मी लीफ प्रोपगेशन केलं होतं, तर हे छोटंसं प्लांट आलं होतं, तर त्यालाही एका छोट्या कुंडीमध्ये मी लावून घेणार आहे. ॲक्च्युली स्पायडर प्लांटला ना खूप कमी प्रमाणामध्ये पाणी लागतं, तर त्याला असे आपले सिरॅमिक जे कोणते जार असतील किंवा असे मग्स असतील तर त्याच्यामध्येही आपण इझिली लावू शकतो, असं मी एका व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. तर तेच मला यावेळेस ट्राय करून पाहायचं आहे की या मगमध्ये हे स्पायडर प्लांट कशाप्रकारे राहणार आहे आणि कशाप्रकारे त्याचं ग्रोथ होणार आहे, म्हणून याच्यामध्ये मी त्याला लावून घेणार आहे. आणि अशा सिरॅमिकच्या मग्समध्ये किंवा कोणत्या जारमध्ये जर असे आपण प्लांटर्स लावले तर त्याचा लुकही खूप छान येतो आणि आपलं जे मग आहे याचंही ते रियूज केला जातो आहे. त्यानंतर हे जे हँगिंग प्लांटर आहे याच्यामधली जी माती होती ती खूप अशी कडक झालेली होती, म्हणजे मी भरतानाच ती जरा माझ्याकडे माती अवेलेबल नव्हती त्यावेळेस, तर जी माती अवेलेबल होती तीच मी भरली होती, तर ती खूप अशी तुम्ही पाहू शकता खडे खडे झालेले आहेत, म्हणून ती माती मी काढून घेतली आणि अशी ही लूज माती याच्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. आणि हे सगळे छोटे छोटे प्लांट मी लावून घेणार आहे. ॲक्च्युली याची मी एकच असं रोप आणलं होतं आणि त्याचंच एवढं प्रोपोगेशन केलं आहे, कटिंगनेच मी प्रोपोगेशन केलेलं आहे. आणि आता हे दोन्हीही प्लांटर लावून घेतलेले आहे. त्याचबरोबर हे छोटंसं स्नेक प्लांटही लावून घेतलेलं आहे. आणि गेल्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या तगारीच्या प्लांट्सबद्दल सांगितलं होतं की मला आमच्या बाजूवाल्या आंटींनी दिलं होतं, तर त्याचं काही दिवसांनी मी कटिंग करून घेतलं होतं आणि कटिंग केल्यानंतर एखाद्या आठवड्यानंतर काही असं स्टेटस होतं आणि त्यानंतर सध्या याचं जर तुम्ही स्टेटस पाहाल तर हे असं आहे, भरपूर छोटे छोटे त्याला लीव्स आलेले आहेत, तर छान हेही ग्रो होतं आहे आणि जशी जशी याची पुढे वाढ होत राहील तसं मी तुम्हाला याचा अपडेट देत राहील. चला तर मग लगेच आपण आता वळूया रेसिपीकडे.
वांग्याच्या रस्सा भाजीसाठी जर अशा प्रकारे छोटी छोटी वांगी जर आपण घेतली ना तर त्याची चव खूप छान लागते. तर या सगळ्या वांग्यांना मी कट करून जरा वेळ पाण्यामध्ये ठेवलं होतं आणि आता आपण वाटणाचं साहित्य पाहून घेऊया. तर खोबऱ्याची एक वाटी मी घेतली होती, त्याला बारीक कट करून जरा लालसर करून घेतलं. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा लालसर करून घेतला आहे बारीक कापून. थोडीशी कोथिंबीर, 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 1 इंच अद्रक आणि थोडंसं जिरं घ्यायचं आहे. त्यानंतर फोडणीसाठी मी इथे कढीपत्ता, कोथिंबीर थोडीशी कापून घेतलेली आहे आणि टोमॅटो कापून घेतलेला आहे. इथे छोटा आकाराचा एक टोमॅटो घेतला होता. तर लगेचच या सगळ्या साहित्याचं मी वाटण करून घेणार आहे. सर्वात प्रथम मी फक्त खोबऱ्याला वाटून घेतलं, म्हणजे त्याचे काही दाणे राहत नाही, चांगला बारीक वाटला जातो. त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला खोबरं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इतर जे साहित्य आहे ते सगळं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून या सगळ्या साहित्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे या वाटणाला मी तयार करून घेतलं आहे. छान अशी बारीक पेस्ट तयार झालेली आहे. लगेचच आता आपण फोडणी देऊन घेऊया. तर इथे आधी तेल आपण गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी ॲड केली. मोहरी थोडी फुटल्यानंतर याच्यामध्ये थोडासा आपण कढीपत्ता ॲड करून घेतला आणि त्यानंतर बारीक चिरलेली जी कोथिंबीर आपण ठेवली होती ती पण तेलामध्ये आपण परतून घ्यायची आहे. तेलामध्ये सुरुवातीला जर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली तर तर्रीमध्ये ती खूप छान दिसते आणि चवीलाही खूप छान लागते आमटीमध्ये. त्याचबरोबर बारीक चिरलेला जो टोमॅटो होता तो पण याच्यामध्ये ॲड केला आणि थोडंसं आपण परतून घ्यायचं आहे या मिश्रणाला. इथे आता टोमॅटो थोडा सॉफ्ट झाल्यानंतर पाव चमचा हळद मी ॲड करून घेतली. त्यानंतर चवीनुसार किंवा आपल्याला आपल्या आवडीनुसार याच्यामध्ये आपण तिखट ॲड करायचं आहे. इथे मी मालवणी मसाला ॲड केलेला आहे. तुम्ही तिखट ॲड करू शकता आणि त्यानंतर गरम मसाला ॲड करू शकता किंवा जर तुम्ही अशा प्रकारे कोणता ठेवणीतला मसाला वापरत असाल तर फक्त मसाला इथे वापरायचा आहे. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते वाटण याच्यामध्ये ॲड केलं. आता वाटणाला या तेलामध्ये खूप छान परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपण वाटण चांगलं शिजून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला वांगी ॲड करून घ्यायची आहेत. आता या वाटणाला अधूनमधून चमच्याच्या साहाय्याने मी परतून घेतलं होतं आणि इथे तुम्ही पाहू शकता छान असं हे वाटण परतून झालेलं आहे. तेलही चांगलं बाजूला सुटलेलं आहे. तर या स्टेजला आता आपण वांगी ॲड करून घ्यायची आहेत. वांगी ॲड करून घेतल्यानंतर गॅस फास्ट करून त्याला छान आपण परतून घ्यायचं आहे.
याची जर आपल्याला लपथप भाजी बनवायची असेल तर असंच आपल्याला याला शिजून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करून वांगे शिजून घ्यायचे आहेत आणि वांगी शिजल्यानंतर शेवटी आपण याच्यामध्ये जाडसर शेंगदाणे ॲड करायचे आहे आणि थोडंसं कोथिंबीरीने गार्निश करून घ्यायचं आहे. पण इथे आता आपण आमटी बनवणार आहोत तर याच्यामध्ये मी पाणी ॲड करून घेईल आणि पाणी ॲड करून झाल्यानंतर वांगी चांगली आपण शिजवून घ्यायची आहेत आणि शेवटी वांगी सगळी शिजल्यानंतर आणि आमटी तयार झाल्यानंतर शेंगदाण्याचा बारीक कूट आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. शेंगदाण्याचा कूट ॲड केल्यामुळे आमटी थोडीशी दाटसर होते आणि चवही खूप छान लागते. तर इथे आता चवीनुसार मीठ ॲड करून घेतलं आणि आता या आमटीला आपण चांगली उकळ आणून देणार आहोत. त्यासाठी मी गॅस फास्ट करून घेईल. आणि आता या आमटीला छान अशी उकळ आलेली आहे तर याच्यावरती झाकण ठेवून वांग्यांना आपण चांगलं शिजवून घेणार आहोत. तर अधूनमधून या आमटीला आपण हलवून घ्यायचं आहे जेणेकरून वांगी सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजल्या जातील. आणि आता या स्टेजला आपली वांग्याची आमटी तयार झालेली आहे. पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, मी एवढी ठेवलेली आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता. आणि आता याच्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट ॲड करून याला एक वाफ देणार आहोत आणि आपली वांग्याची आमटी तयार झालेली आहे. आणि मस्त अशी आपली ही वांग्याची आमटी आपण भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबरही खाऊ शकतो. भाकरीबरोबर तर याची चव खूपच छान लागते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि आशा आहे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसहित. धन्यवाद.